नान तोंड करतात. मायला एवढा माणूस पोती सांग्या बायको जाती आणि चला हो महाराज म्हणले तिथंच केली जिथं बाबूरावनं चहा केलाय मांडवात तू. अहो नाही म्हणला लय गोल्डन करते म्हणला, बोलायला तापडे म्हणलं अशी घेत नाही. पहाटे चहा पिऊन बेश्रमा. चला
दरठाना विचारिता चिती निर्वाण करावे निश्चिती गेला आहे मारुती तो कार्य श्री प्रती साधिल.
हाय.
विश्वास आहे संतांच्या.
आपली टीम मागून पब्लिक दाखव म्हणलं मी तुला सगळे.
पुढे रामाला गेला आहे मारुती संताची पायी हा
हॅलो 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 आवाज आहे.
हा माझा विश्वास.
माझा विश्वास आहे. आणि सोयरो विश्वास आहे ते भांडवल आहे बघ.
पलीकडून तिथून तर सगळ्याला घे एक बार आणि मंदिर दाखव, ते मंदिर दाखव, लावून टाक स्टँड.
नाताचा मुलबा भांडवल का तरी विश्वास झालो ते झालो निश्चय दास न पाहे माझे तेवास मूर्ती सोस सेवेचा.
जा. थांब जरा सगळ्या 2 हायलाइट. रात्रभर काय केलं रे? काय केलं? शूटिंग केलं. ऐकायलास काही?
विश्वास असेल तर भक्ती आहे, विश्वास नसेल तर भक्ती नाही. उंबर खायचे, उंबर पिकलेला उंबर आहे, गोड उंबर आहे महाराज. विश्वासानं खावं लागतं. हलकं खायचं नाही, मुंग्याला गेलं खायचं नाही, जे भरलं खायचं नाही, सडकं खायचं नाही, गाबुळं खायचं नाही. स्वच्छ पिकलेलं अगदी निर्मळ पायाचं वरलं तोडायचं, विश्वासानं खायचं, गोड चुटूक 5-6 उमरं खायची त्याला निघायचं. कोरडं की जत्रा निघेल. उंबर खाता जरा रामायणातून काही शिकून जाता. बोला
चंद्री लोटली तीन प्रहर रात्र उरली एक प्रहर आता येईल कपिंद्र औषधी भार घेऊन.
तिथून जरा दाखव आणि मंदिर दोन्ही घे एक बार. मंदिर गेलो.
कोण म्हणतो? सुग्रीव म्हणतो. 3 प्रहर. पहिल्या प्रहरात सगळे लोक शेतात, लेकरा बाळा सगळं माय मावल्या आपल्या शेतात बैठकीला सोयरे.
असं महाराजासोबत घे अँगल लेट सगळे. हॅलो हॅलो असं थोडा थोडा
शेतातला माणूस घरला येतो, जेवून भाकरी घेऊन जातो, कुत्र्याची भाकर.
जरा दमा जाताना जायचं जरा असं असं नीट
दुसऱ्या प्रहरात विषय भोगी शेती राहतात तरुण माणसं. तर आपल्या शेत आपल्या विषयाच्या भोगाचा आनंद भोगण्याकरता शेत. 12 पासून 3 पासून मसूर सोडून देणारे, बैल सोडून देणारे, मोटरा काढून देणारे हे शेती राहतात.
पकडले की
मग त्या प्रहारात काला मारुती काय येणार आहे काय? आणि या प्रहारात 4 हा पांडुरंग हा प्रभात आनंदान मारुती येणार आहे.
प्रभात समय उपासना
कोण म्हणतो? सुग्रीव. कोणाला? रामाला सांगायला लागलेला आहे, आत्ता येईल कपिंद्र औषधी भार घेऊन बोला.
हनुमान येथून गेला समाचार देखून राहिला तेने विलंब लाविला दोरीचा बोईला परते नाय.
दुखणं पाहून गेलाय मारुती की तिकून तिकडे गेलाय? होय बाबूराव, मारुती दुखणं पाहून गेला. ज्या वेळेला सुशील वैद्यराज दुसरा अध्यायाचा अध्ययन चांगलं करा, नीट वाचा बरं का? सगळ्यांनी विनंती केली की 25 तोळे सोनं.
तर हा
अर्धांग राहिलं नाही. कळवळची पोरी माय बाबी कवच व्हायलीस. तुझ्या बापानं 25 लाख 25 तोळ सोनं दिलंय. 11 गावात निवडून आलो मी. आणि माझी मान उंचावली. माझं काही ठेवते की नाही नाव घेतच या प्रकारचं. आणि तुला काय रोग आहे, काय बिमार आहे सांग, मुंबईला ब्रिजकँडी मध्ये नेतो. सासूबाई टोचून बोलायला अर्ध अंग राहिलं नाही. मला कसलीच वाटते. सासू आला झटका. कुठे गेली सासू? सासू गेल्या म्हणजे रात्रीपासून हा बाबूरावच्या पोथीला त्या आपल्या येते आल्या येणार, आता येतात आणि बरोबर परवच्या येतात म्हणणारच त्या. हो आम्ही अशा नव्हत्या माय. सासरा म्हणला घाबरू नको मुली, तुला मी औषध सांगतो. म्हणजे नेमकं काय आहे? तू एक म्हणायचं, तिनं म्हणलं हो अशा नव्हत्या माय, तर तू एक म्हणायचं. इतकं म्हणलं की तिचा ढाळच उतरला पाहिजे. म्हणले महाराज म्हणील हो, परंतु मामा मला याचा अर्थ सांगा की नाही. अर्थ काय अर्थ आहे? तुझ्या सासूचं लग्न झालं 2 वर्ष गोळ्या सगळं जात गेले. गोळ्या सगळं याची नांदायचा पत्ता नाही. साडी नेसून याची पुरणाच्या पोळ्या त्या खायची आणि रिक्षात काय कार असेल ते बसून तिकडं जाते. दादा मला करमना झालं इथं. 2 वर्षाला 2 लेकरं झाले तर तीनदा कांडी रेल्याच्या पटीला गेली.
अरुण दाखुना महावीर मुखी राम म्हणे नंतर त्या कोण अर्थ दुस्तर कार्य सत्वर साधीन.
हो.